मंडळी, Damini मालिका माहिती आहे ना? Damini मालिकेची सुरुवात मॅडमनी केलेली आहे लेखनाची. खूप गाजलेली मालिका आहे Damini, अवंतिका. आत्ताच्या मालिका म्हटलं तर माझ्या नवऱ्याची बायको, अगबाई सासूबाई या सगळ्या मालिकांचं लिखाण मॅडमने केलेलं आहे.
पहिली Damini होती, मग अवंतिका होती, अवघाची संसार, ऊन पाऊस, अधुरी एक कहाणी, कळत नकळत, मन उधाण वाऱ्याचे, पुढचं पाऊल, माझ्या नवऱ्याची बायको असेल किंवा हिंदी पण बऱ्याच, कुसुम म्हणून होती.
Damini मालिकेबद्दल काय सांगाल?
मी अधिकारी बंधूंकडे मालिकांचं हिंदीत रूपांतर करत असे, म्हणजे कमांडर वगैरे या सिरियल्स डी डी मेट्रोवर दाखवल्या जायच्या.
हां.
तर ते लिहिता लिहिता मला कळलं की कशा तऱ्हेने एपिसोड लिहायचा असतो. अशा वेळीच गौतम अधिकारी दिग्दर्शक, त्यांनी मला विचारलं की तू मंत्रालय में काम करते, तेरे पास कोई जर्नलिज्म को लेकर स्टोरी है क्या? मी याच्या आधी काहीही लिहिलेलं नव्हतं, एकही स्टोरी लिहिली नव्हती. मी कविता लिहित होते, ज्या दिवाळी अंकात येत होत्या.
अच्छा.
माझे वडील कवी वसंत निनावे हे कवी असल्यामुळे माझ्यामध्ये पण प्रतिभा आली. आणि ते लि त्यांनी विचारलं तर मी त्यांना नाही म्हटलं नाही, कारण माझ्याकडे खरोखरच खूप अनुभव होता याचा आणि मला समहाऊ मनातून वाटत होतं की आपण लिहू शकतो म्हणून. आणि मग मी त्यांना ती गोष्ट दिली, ती न्यायदेवता नावाची गोष्ट होती तेव्हा, आणि ती तेराच भागांची होती.
बरं.
ती गेली दूरदर्शनकडे गेली, पण पाच वर्ष ती तशीच पडून होती, त्याचं काही झालं नाही.
अच्छा.
आणि त्या दरम्यान मग शांती, स्वाभिमान वगैरे हिंदी टेलिसोप्स यायला लागल्या. मी काही त्या पाहिल्या नव्हत्या, कारण मी मंत्रालयात नोकरीला होते.
हो.
पण तेव्हा तिकडून त्यांच्याकडून असा प्रस्ताव आला की आपण या गोष्टीची दै दैनंदिन मालिका कराल का? तर मी गौतमजींना म्हटलं की बापरे, मी आजपर्यंत एकही मालिका लिहिली नाही आणि डायरेक्ट दैनंदिन मालिका. तर ते मला म्हणाले, अरे तू लिख लेगी रे रोहिणी, कुछ नाही, तू ट्राय कर. आणि मग मी लिहायला सुरुवात केली. ते मी लिहितच गेले आणि मी स्वतः कुठलीही सिरियल, त्या सिरियल म्हणजे दैनंदिन बघितल्या नसल्याने मी माझी एक स्टाईल डेव्हलप केली त्याच्यामध्ये की कशा तऱ्हेने लिहायचं.
हं. हां.
पहिल्यांदा मला खूप ओरडा पडला, कारण विषय जर्नालिझम असल्यामुळे पत्रकारिता, त्याच्यात अनेक विषय यायचे, अनेक कॅरेक्टर्स यायची.
बरोबर.
तर एका साठ कॅरेक्टर होती एका वेळेला, कारण वेगवेगळे होते.
हो.
म्हणजे एक Damini चं घर होतं, एक किरण करमरचं घर होतं घर, एक Mahesh Manjrekar आंचं घर होतं, मग प्रिया तेंडुलकरचं घर होतं.
हं.
असे अनेक घरं, त्यातले कॅरेक्टर. शिवाय आम्ही ज्या मुद्द्याला घेऊन खेळत होतो त्या मुद्द्याशी संबंधित असलेले लोक, असे बरेच कॅरेक्टर. तर ते मला रागवले पण होते, रोहिणी साठ कॅरेक्टर हो गए हैं. पण मग मग ते हळूहळू ती सवय झाली त्यांना पण, कारण ती सुरुवातीपासूनच त्या ती सिरियल लोकप्रिय झाली होती.
हो हो.
तर त्यामुळे, आणि मी स्वतः खरोखरच मंत्रालयात काम करत असल्यामुळे मला खूप गोष्टीचा फायदा झाला, कारण मी जवळून पाहिलं होतं हे सगळं कसं काम चालतं पत्रकारांचं, मंत्री वगैरे सगळे होते त्यावेळेला, ते मंत्री, मुख्यमंत्री, सचिव यांच्याबरोबर काम केल्याचा तो सगळा अनुभव आणि जे शिक्षण.
हां. हो.
मी मराठीमधून एम ए केलं आहे, मी हिंदीमधून एम ए केलं आहे, मी जर्नालिझम केलं आहे, मी डिप्लोमा इन हायर एज्युकेशन केलं आहे, मी diploma in strategies and development केलेलं आहे.
वा वा.
तर मी अशा बऱ्याच डिग्र्या घेतल्या असल्यामुळे सांगायचा उद्देश की शिक्षण वाया जात नाही.
बरोबर.
मी मंत्रालयामध्ये होते, मंत्रालयाची ही मोठी लायब्ररी होती.
मंत्रालयात किती वर्ष होत्या?
सतरा, हो सतरा वर्ष पहिल्यांदा मी लोकराज्य म्हणून त्यांचं मासिक आहे, त्याच्या हिंदी आवृत्तीमध्ये मी उपसंपादिका होते आणि त्याच्यानंतर मी संपादक झाले आणि त्याच्यानंतर मी गॅझेटेड ऑफिसर झाले आणि सहा मंत्र्यांची मी पी आर ओ होते.
वा. हो हो. बरं.
तर त्यांचं सगळं बघत असल्यामुळे आम्ही हाय प्रोफाईलमध्येच होतो सतत.
हो हो.
त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आणि एक सजगपणा म्हणतो तो होता. त्या सगळ्या गोष्टीचा मला खूप फायदा झाला ते लिहिताना. आणि तेव्हा माझी आई आजारी होती, म्हणजे अकरा वर्ष आई माझी आजारी होती.
हां.
तर आईचं आजारपण करून केलं. त्या तो जो अनुभव होता तो पण मला उपयोगाला आला की आयुष्यात किती लढावं लागतं या गोष्टीचं.
बरोबर.
मी असं म्हणते की प्रत्येकामध्ये एक Damini, प्रत्येक स्त्रीमध्ये एक Damini लपलेली असते आणि एक वेळ येते ज्यावेळी ती Damini व्यक्त होते.
अच्छा अच्छा.
आणि मी मालिकांमध्ये काम पण करत होते तेव्हा, अभिनय करत होते तेव्हा.
हो हो. कोणत्या कोणत्या मालिकेत अभिनय केलाय?
मी हेच कमांडर, हॅलो इन्स्पेक्टर, नंतर शादी या म्हणून एक होती, नंतर प्रतिबिंब होती, ही वाट दूर जाते होती, अशा बऱ्याच सिरियलमध्ये मी कामं केली तेव्हा.
बरं बरं.
हिंदी पण केली आहेत, हिंदी सिरियल्स जुनून म्हणून पण एक सिरियल होती, चटपटी बाते म्हणून होती, अशा बऱ्याच सिरियलमध्ये मी तेव्हा कामच करत होते, ॲक्टिंग.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
संस्कार म्हणून एक सिरियल होती. आणि त्याच्यानंतर मग मी माझी आई आजारी पडल्यावर मग मी लिखाणाकडे वळले की घरी बसून काय, म्हणजे तेव्हा माझी नोकरी पण चालू होती अर्थात, आणि योगायोगाने हे माझ्याकडे आलं.
लिखाणात. हां हां. बरं.
तर मग मी लिख लिहायला सुरुवात केली आणि पहिलीच सिरियल ही लोकप्रिय झाल्यामुळे मग त्याच्यानंतर घरकुल म्हणून एक सिरियल आली होती, पण ती मी फार लिहू शकले नाही. त्याच्यानंतर अवंतिका आली आणि अवंतिका तर सुपरहिट झाली, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे मग एका पाठोपाठ एक प्रोजेक्ट मिळत गेले.
खूप छान, खूप छान. मालिकेचं लिखाण करणं किती सोपं किंवा आव्हानात्मक असतं?
अजिबात सोपं नसतं. म्हणजे फेसबुकवर ज्या तऱ्हेने आम्हाला कमेंट येतात त्याच्यावरून त्यांना असं वाटतं ते कोणीही लिहू शकतं किंवा काय वाटेल ते लिहितात, बिनडोक आहे, डोक्यात कांदे बटाटे असं वगैरे आम्हाला काहीही बोलतात, आम्हाला सगळं ऐकावं लागतं. पण त्या काळात सुद्धा कठीण होतं. रोज उठून एक नवीन गोष्ट मनात तयार करणं, त्याचा एपिसोड करणं हे अतिशय कठीण आहे. ज्याच्याकडे प्रतिभा आहे तोच लिहू शकतो. काय झालं आहे की जरा अतिरेक, एकतर एपिसोडची संख्या खूप जास्त झाली आहे, त्यामुळे तेच तेच बघून आणि म्हणजे असंख्य मालिका आणि असंख्य चॅनल झाल्यामुळे नाविन्य उरलं नाही.
हो. अगदी अगदी.
शिवाय त्या काळी जशा आपल्या आयुष्याशी संबंधित मालिका यायच्या तशा न येता खूप अतिरंजित प्रसंग असलेल्या मालिका यायला लागल्यामुळे ते हास्यास्पद झालं.
हो हो. हां.
त्यामुळे तो जो आम्हाला मान होता त्या काळी लेखक म्हणून तो आता नाही मिळत. आता क्वचितच कोणी म्हणतं की आपली आत्ताची, जसं मी आत्तामध्ये शेवटची मला असं वाटतं की अजूनही बरसात आहे नावाची सोनीवर होती, तर ती लिहिताना मला खरोखर आनंद झाला.
हो हो
मुलगी झाली हो लिहिताना आनंद झाला. पण अशा तऱ्हेचा आनंद फार कमी मिळतो आता, कारण खूप आमच्यावर खूप तऱ्हेचं दडपण असतं.
हो. बरोबर.
त्यांचं ते काहीतरी मार्केटिंगचं गणित असतं, त्याच्यामुळे ते आम्हाला काही असं लिहा तसं लिहा सांगत बसतात. तर त्याच्यामुळे मग स्वतःला पाहिजे ते लिहिता येत नाही, किंवा मग खूपच ड्रामा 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 असं काही रोज आपल्या आयुष्यात ड्रामा घडत नाही, किंवा असे इतके पण दुष्ट लोक नसतात की ते सतत आपल्या कारस्थानं करतायत असं.
येत नाही. हां. नाही नाही.
तर त्यामुळे डिफरन्स की आता आताच्या लिहिण्यामध्ये खूप फरक आहे, त्यामुळे तो त्रास होतो, ते स्वातंत्र्य तुम्हाला नाही किंवा तो आनंद नाही लिहिण्याचा.
बरोबर. अगदी खरं आहे.
त्यामुळे घरामध्ये साहित्यिक वातावरण होतं आणि त्यांनी मला दोन तीन गोष्टी शिकवल्या की वाचन करणं फार गरजेचं आहे, वाचनाने माणूस समृद्ध होतो, त्यामुळे तुझं म्हणजे बऱ्याच गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन तुझा बदलेल, समृद्ध होईल.
हो.
आणि मला नेहमी म्हणायचे की तुला जर व्यवसाय म्हणजे म्हणून स्वीकारायचं असेल लेखन, तर गाण्यामध्ये तुला वृत्तात लिहिता आलं पाहिजे. नुसत्या मुक्तछंदात्मक कविता तर कोणी लिहू शकतं, पण गाणी लिहायची म्हणजे ती मीटरमध्ये लिहिता आली पाहिजे, हे त्यांनी मला शिकवलं.
बरोबर.
आणि तेव्हा मला असं वाटायचं नाही, गमतीची गोष्ट सांगते की एका ज्योतिषाने मला सांगितले की गाण्यामध्ये तुमचं करिअर होणार नाही कधीच, तेव्हा गाणी लिहायला जाऊ नका. पण आज बघशील तर म्हणजे असंख्य शंभर एक टायटल सॉन्ग मी लिहिलेले
हो. हो हो हो. <laughs> आणि ते खूप गाजलेले पण आहेत.
हो गाजले. तर मला त्याचा आनंद होतो की चला वडिलांनी जे शिकवलं सिद्ध करून दाखवलं, की त्याचा विश्वास सार्थ करून दाखवला असं.
हो हो हो. हिंदी पण मालिका लिहिता तुम्ही?
हो,
हिंदी मराठी दोन्ही पण. दोन्हीमध्ये काय तफावत आहे?
बजेट सगळ्यात महत् महत्त्वाचं म्हणजे बजेट, कारण मराठीत लिहिताना तुम्हाला एक मेंदूचा सेटअप करायला लागतो की आपल्याकडे पैसे नाही आहेत बरं का, आपल्याकडे एकच लोकेशन आहे, आपल्याला बाहेर फिरायची परवानगी नाही, मॉलमध्ये जायची परवानगी नाही, एअरपोर्टला जायची परवानगी नाही, हे सगळं. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी हिंदी मालिका लिहायला घेतली बडजात्यांकडे, तेव्हा मी आपलं मला वाटलं बाबा बाबा असं असं बजेट म्हणून लिहिलं.
हं.
जेव्हा ते स्क्रीन प्लेला गेलं तेव्हा डायरेक्ट एअरपोर्टला जाऊन पोहोचले, मॉलमध्ये आग लावली. म्हटलं हे कसं काय करू शकतो आपण, करू शकतो का नाही करू शकत. मग मी म्हटलं की मराठी लिहिताना एक वेगळा माइंडसेट आणि हिंदी लिहिताना एक वेगळा माइंडसेट ठेवायला पाहिजे, हा फरक आहे. शिवाय आपल्या त्या काळी तरी आपल्या मराठीमध्ये खूप आपल्या आयुष्याशी संबंधित अशा मालिका होत्या, पण हिंदी मालिका पहिलेपासूनही ना जर नाट्यपूर्ण आहे, त्यांना भयंकर नाट्य पाहिजे, सतत काहीतरी घडायला पाहिजे.
हो हो हो.
तर त्यामुळे ते लिहिणं मी तिथून शिकले, म्हणजे बालाजीमध्ये वगैरे वगैरे मी शिकले की कसं नाट्यपूर्ण लिहायला पाहिजे, कसे फ्रीज पॉईंट सांभाळले पाहिजे, कशी उत्सुकता असली पाहिजे.
हां.
हे हा फरक त्या दोन ह्याच्यात होता. आणि एकूणच म्हणजे त्याला ग्रँजर म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, की भव्यता, ही भव्यता हिंदीमध्ये मोठे मोठे सेट्स आणि हे ते काही काही मराठी याच्यात पण आहेत मालिकांमध्ये, पण ते जरा कमी असतं, म्हणजे शक्यतो साध्याच ह्याच्यात आपले होतं.
हं. बघूया आता. हो हो. हं.
पण त्यांचे मोठे मोठे, आत्ता पण माझी एक सिरियल येणार आहे, मी तो म्हणजे सेट बघूनच खूप हे झाले, म्हटलं बाप रे एवढा प्रचंड मोठा सेट लावला आहे, श्रीमंत दाखवलेत ते तर.
की ते बघूनच म्हणजे तो खूप फरक आहे की मोठे म्हणजे जास्त हायेस्ट पेड ॲक्टर्स असतात, ते अफोर्ड करू शकतात कारण चॅनलकडून त्यांना तेवढं हे होतं.
हं. हं. हो.
पण हे सगळं प्रिव्हिलेजेस असताना ही पण भीती असते की जर टी आर पी नाही आला तर पहिल्यांदा रायटरचा पत्ता कट होतो. हां, कुठेही म्हणजे असं.
हो, असं पण असतं.
आणि आता मराठीत पण ते व्हायला लागलं की रायटर अरे टी आर पी येत नाही, मग दुसरा रायटर ट्राय करा, असं असतं.
बरं.
<laughs> हा फरक आहे त्याच्यामधला.
बापरे! अ, ट्रोल करणाऱ्यांना वाटतं सगळं सोपं असतं, पण त्यामागचा संघर्ष तुम्ही ऐकताय मंडळी.
हो, नाही, खूप खूप कठीण. म्हणजे मगाशी तुम्ही जो प्रश्न विचारला ना की आम्हाला सतत लिहावं लागतं, म्हणजे आम्हाला सुट्टीच नसते. म्हणजे तुमचा वाढदिवस असो, तुम्ही आजारी असो, म्हणजे मला डोळे आले असताना सुद्धा मी लिहिलेलं आहे असं असं करून, किंवा सकाळी मी डोळे उघडते तर मी माझं मला काय करायचं हा नाही विचार करत.
हो, हो.
मी आज आला हे एपिसोड लिहायचं, ह्याच्या आयुष्यात काय करायचं, ह्या घटना घडवायच्या आहे.
मालिक.
ॲक् ॲक्च्युली याच्यात अतिशयोक्ती काही नाही. मी हाच विचार करते सकाळी उठून काय करायचं, आणि सकाळ झाली भैरू उठला आणि लिहायला बसला, अशा तऱ्हेने मी लिहित असते.
नाही, बरोबर, बरोबर. कधी असंही होत असेल ना, तुम्ही एखादा एपिसोड लिहिलाय, त्यात परत अ, अचानक चेंज करायचं, असं काहीतरी होत असेल ना?
हां, सततच पाच पाच वेळा लिहितो आम्ही एक एक एपिसोड. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पाच वेळा कमीत कमी एक एपिसोड लिहावा लागतो, इतके चेंजेस आणि इतका फीडबॅक येतो. तर विचार करून लिहायला इतकं सोपं नाही आहे. त्यामुळे याला खूप तुम्हाला विचार करावा लागतो आणि खूपच मनस्ताप असतो. म्हणजे त्या स्ट्रेसमुळे मला डायबिटीज झाला तो इतकी वर्ष, कारण सतत आता आता फीडबॅक येईल का, आता फीडबॅक येईल का, आता काय होईल, आता पुन्हा लिहावं लागेल, मग परत परत लिहावं लागतं.
हो.
कधी कधी आर्टिस्टच अवेलेबल नसतात, ते कुठे ते आजारी पडतात, ते कुठे परदेशी जातात, त्यांना काढून टाकलं जातं, मग सगळ्याच्या सगळा ट्रॅक फिरवायला लागतो. आणि पण मालिका लिहिणाऱ्यांबद्दल आता अशा तऱ्हेने लोक बघतात की मालिका लिहितात, काय सिरीज लिहिणार, काय पिक्चर लिहिणार, काय नाटक लिहिणार, असं आहे.
हो.
तर इच्छा आहे, मी एक नाटक पण लिहिलेलं आहे आणि किंवा एका काही चित्रपट वगैरे लिहायची पण आवड आहे, पण इच्छा आहे, बघूयात पण काय संधी मिळते त्याप्रमाणे.
संधी मिळाली तर करणार.
हां,
मंडळी, रोहिणीताईंचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.